नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. किरण सामंत यांच्यासाठी उमेदवारी मागितली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेबाबत उदय सामंत यांचं मोठं विधान. निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर दुपटीने उतरले. कांदा उत्पादक व्यापाऱ्यांना बसला फटका, तर निर्यात बंदीमुळे ग्राहकांना होतोय फायदा. लांजा तालुक्यातील वेरळ ते कुरचुम रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन संपन्न. मुख्यमंत्री सडक योजनेतून रस्ता मंजूर. आणि महाडमध्ये स्त्री मुक्ती दिनानिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन विषयावर कला प्रदर्शन, प्रदर्शनाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील इच्छुकांच्या संख्येत वाढच होत असून प्रत्येक पक्षानं या मतदारसंघावर दावा केला आहे. आता त्या संदर्भात राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांची किंग मेकर अशी ओळख असून त्यांच्यासाठी लोकसभेची उमेदवारी मागितल्याचं उदय सामंत यांनी सांगितलंय. eknath shinde यांच्याकडे आपण किरण सामंत यांच्या खासदारकीसाठी उमेदवारी मागितली असल्याचं ते म्हणाले. त्यांना बहुमतानं निवडून आणण्याचं आवाहन देखील उदय सामंत यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना केलंय.
ठेवली पाहिजे. कोणाला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळणार आहे, कोणाला पंचायत समितीचं मिळणार आहे, कोण ग्रामपंचायतीचा सरपंच होणार आहे, हे माझ्या दृष्टीने आता महत्वाचं नाही. तर शिंदे साहेबांना प्रत्येक खासदार देणं ही आपली जबाबदारी आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे मागणी केली की शिवसेनेच्या खासदारकीची उमेदवारी आदरणीय भैयांना मिळावी, ही मागणी ही फक्त उमेदवारी मागायची आणि आपण घरात बसायचं असं पण नाही. खासदार सुद्धा अशा पद्धतीने निवडून आला पाहिजे की भविष्याच्या खासदारकीचा फॉर्म भरताना देखील लोक घाबरली पाहिजे. आणि म्हणून ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प हा करूया. मी तर तुमच्या सोबत आहे, रात्रंदिवस तुमच्या सोबत आहे. आज कदाचित राज्याच्या राजकारणामध्ये असल्यामुळे तुमचा माझा संपर्क कमी होतो, पण हा संपर्क भरून काढण्याची जबाबदारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वीकारली पाहिजे. आज कार्यक्रमाला उशीर होतो हे देखील मला माहित आहे, पण ज्यावेळी रेस्ट हाऊसला असतो, घरी असतो, तेव्हा एवढे शेकडो कार्यकर्ते मला भेटत असतात, पण ते काही जिल्ह्यापुरते मर्यादित नसतात, ते महाराष्ट्रातले देखील कार्यकर्ते असतात. आणि म्हणून सगळी जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. महिला पदाधिकारी आहेत, त्यांनी देखील महिलांसाठी घेतलेले जे निर्णय आहेत ते देखील लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. आता मी सरस नावाच्या एका बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला जातोय.
मला असं वाटतं की रत्नागिरीच्या महिला भगिनी जेवढ्या चांगल्या पद्धतीनं सरस या ठिकाणी साजरा करतात गणपतीपुळ्यामध्ये, तसा सरस बीकेसीला देखील मुंबईला होत नाही. एवढं चांगलं काम महिला भगिनींनी या चळवळीमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांनी स्वतःचा एक एक तासाचं योगदान, मी जसं अठरा वीस तास काम करतो तसं अजिबात काम करायची आवश्यकता नाही. दिवसाला एक तास जरी मला दिला आणि मी सांगतो तसं तारक जर काम केलं तर कुठची ताकद आपल्याला बाजूला करू शकत नाही. एवढी तुमची ताकद आहे, माझी नाही, आणि तुमच्या खांद्यावर बसून माझी ताकद आहे. आणि म्हणून हेवे दावे, मला काल कोणतरी बाबूशेठ सांगत होतं, साहेब अमुक एक कार्यकर्ता नाराज आहे. मला काय झालं? ते म्हणजे तुम्ही त्याच्यावर हसला नाही. आता म्हटलं दोन कानात असे लावून ठेवतो, म्हणजे हसला कोण नाही म्हणायलाच नको. सगळ्या कार्यकर्त्यांनी एक समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्राचं राजकारण करत असताना अनेक विचार डोक्यामध्ये असतात, अनेक विकासाची कामं करायची असतात. माझ्याकडे उद्योग विभाग आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचं खातं माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी झालं असतं. दुसरा म्हणतो साहेबांनी हात दाखवला नाही, तर बाबूला म्हणलं ही दोरी आणि मी हातच माझा गाडीच्या बाहेर बांधून ठेवला, त्याला झोपलो असतो तरी लोकांना वाटलं पाहिजे हात दाखवतो. अशी बालिश कारणं आता सांगून उपयोगाचे नाही. आपण सगळे अठरा वर्ष पूर्ण झालेले कार्यकर्ते आहोत आणि म्हणून ज्यावेळी माझ्यासारख्याचा वाढदिवस आपण साजरा करता ते माझ्याकडनं एकच विनंती आहे की एक वर्ष हेवे दावे मतभेद हे सगळे बाजूला ठेवा आणि एवढ्या ताकदीनं काम करू, एवढ्या ताकदीनं काम करू की लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली की रत्नागिरी मतदारसंघाचा विचार, आदर्शवत मतदारसंघाचा विचार त्या बाकीच्या मतदारसंघांना घेता येईल इतकी चांगली संघटना आपण उभी करू, एवढं चांगलं मतदान आपण सगळ्यांनी मिळू. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या विरोधकांना देखील आपण जिंकलं पाहिजे. काही लोक बॅनर लावतात, त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. बॅनर लावलं म्हणजे लोकांपर्यंत पोहोचणं असं होत नाही, परंतु लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि वाढदिवस साजरा झाला, माझी एकच इच्छा आहे, बाकी काहीच करू नका, पण जे सामाजिक काम आपल्याला करायचं आहे ते सगळ्या पदाधिकाऱ्यांनी लोकांपर्यंत पोहोचवा. आज रोहितला देखील मी कुठेतरी बघितलं, रोहित मयेकर नाही.
केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांना चांगलाच फटका बसला असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात निर्यात बंदी नसताना कांद्याचे दर प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये असताना आता तेच दर निर्यात बंदीमुळे पंधरा ते वीस रुपयांवर आले. त्यामुळे कांदा उत्पादकांसह कांदा व्यापारी देखील अडचणीत सापडल्याचं चित्र सध्या आहे. जर निर्यात बंदी उठवली तर भावात बदल होईल, अन्यथा कांदा आणखीन खाली जाण्याची भीती यावेळी व्यापारी व्यक्त करत आहेत. मात्र यामुळे ग्राहकांना याचा चांगलाच फायदा झाल्याचं देखील दिसतंय. तर दुसरीकडे निर्यात बंदी लवकरच उठवावी अशी मागणी उत्पादक आणि व्यापारी केंद्र सरकारकडे करत आहेत.
शहरात आता एक दहा पंधरा दिवस झाले घसरण झालेली आहे. पहिले कांदे चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो होलसेल मार्केटमध्ये विकत होते, पण हे मोदी गव्हर्नमेंटने जे कांद्यावरती बंदी आणली आहे या निर्यातीवरती, त्याचा फटका प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि लाल कांद्याच्या उत्पादकांना बसलेला आहे. ते कांद्याचे बाजार आज सरासरी पंधरा ते वीस रुपये, जास्तीत जास्त वीस ते पंचवीस ह्या रेटने होलसेल मार्केटमध्ये विकत आहे.
पुढे काय अजून कमी होणार की काय आहे?
एक्सपोर्ट बंद असेल तर आता तुम्ही तसं बघायला गेला निर्यात चालू झाले तर परत बाजार वाढू शकतात, पण निर्यात बंदी असल्यामुळे माल बाहेर जात नाही, त्यामुळे इथे रेट कमी झालेले आहेत.
पहिले किती भाव होता, आता किती भावामध्ये विकतो?
पहिले चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत कांदे विकत होते निर्यात बंदीच्या पहिले, कारण आपल्या भारताच्या कांद्याला बाहेर खूप डिमांड आहे, लोक मागत आहेत. नेपाळ राज्याने तर विनंती केलेली आहे भारत सरकारला की आम्हाला भारताचा कांदा द्यावा, त्यामुळे जेव्हा निर्यात बंदी केली त्यानंतर बाजार एकदम कोसळले आणि पंधरा वीस पंचवीस रुपयापर्यंत आलेले आहेत.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झालेल्या लांजा तालुक्यातील वेरळ ते कणकवली, तळवडे कुरचुम या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन सोमवारी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. गेल्या दहा वर्षांपासून या रस्त्याकरिता ग्रामस्थांची सातत्यानं मागणी होती. त्यामुळे खासदार विनायक राऊत आणि आमदार राजन साळवी यांच्या शिफारसीनुसार मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून या रस्त्याच्या कामासाठी चार कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून रस्त्याचे भूमिपूजन सोमवारी सायंकाळी संपन्न झाले. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी, उपजिल्हाप्रमुख जगदीश राजापकर, तालुका प्रमुख संदीप दळवी, दीपा दळवी, महिला संघटक लीला खडशी, विभाग संघटक रवींद्र डोळस, युवा सेनेचे तालुका अधिकारी प्रसाद माने तसेच संजय पाटोळे यांच्यासह अन्य शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिथपर्यंत जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत रत्नागिरीमध्ये, बरोबर ना, रत्नागिरीकडे जाण्यासाठी आम्हाला मार्ग सापडणार नाही. आणि आपलेपणाच्या भावनेने केलेली मागणी आम्ही सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेने मनावर घेतलेलीच आहे, यामध्ये कोणती शंका बाळगू नका. करून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार, इकडून तिकडून काही करायचं ते करणार. बरं, आमच्याकडे काय राजन साळवी मंत्री नाही किंवा मी मंत्री नाही, त्यामुळे आमच्याकडे थापेबाजी मारण्याचा काय विषयच येत नाही, बरोबर ना. तुम्ही आमच्याकडे या, मग हे तुम्हाला करून देतो, त्यांच्याकडे या, हे करून देतो, अशा पद्धतीची थापेबाजी नाही. आपण तुमच्याकडे आल्यानंतर हा प्रश्न आता लक्षात आलेला आहे.
वर्ष या संपूर्ण मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या प्रत्येक स्तरावरती त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. परंतु या ठिकाणी आम्ही सर्व मंडळांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी जवळजवळ पाच कोटीचा निधी देऊन या ठिकाणी वेरळ कणकवली तळ रस्त्याच्या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. पण तरी आपल्या सर्वांची मागणी ही महत्वाची आहे. आपण म्हणताय की त्याच्या पुढे तीन किलोमीटरचा रस्ता हा शिल्लक राहत आहे. तीन किलोमीटर रस्ता म्हटला तर नाही म्हटलं तरी त्याला जवळजवळ नव्वद लाखाच्या आसपास निधी लागणार आहे. आणि म्हणून पटकन हा निधी उद्याच्या उद्या मंजूर होईल असं नाहीये, पण तुम्हाला इथं आश्वासन करतो, शब्द देतो, या ठिकाणी अनेक माझे बांधव या ठिकाणी मोठ्या अपेक्षेने आणि आशेने आलेले आहेत आणि तुमचा हा रस्ता हा खासदार राऊत साहेब आणि आमदार राजन साळवीच मंजूर करणार आणि येणाऱ्या पुढील पावसाच्या आधी त्या रस्त्याचा आपण टेंडर करू आणि कामाला सुरुवात करू असं इथं आपल्याला.
रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड तालुक्यातील बाणकोट येथील जर्मन परकार शाळेला भेट देत शाळेतील मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेतला. यावेळी त्यांनी शाळेच्या दुरुस्तीकरता तब्बल पंचवीस लाखाहून अधिक रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. बाणकोट येथील शाळेला पूर्ण अनुदान मिळत नसल्याची नाराजी यावेळी ग्रामस्थांनी उपस्थित केली. त्यानंतर तटकरेंनी त्यासाठी काही उपाययोजना करता आल्यास त्या नक्की करण्याची ग्वाही उपस्थितांना दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंडणगड तालुका अध्यक्ष मुजफ्फर मुकादम, भाई पोस्तुरे, संदीप राजपुरे यांसह पदाधिकारी, बाणकोट येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Start from the first of the April. I assure you, next year I will give twenty-five lakhs again there. आपको कंप्यूटर सीखने के लिए और कुछ अपनी लाइब्रेरी और अपनी, जैसे कि हमने अंजुमन इस्लाम जो अपनी एक मदर संस्था है मुंबई में, दो हज़ार नौ से श्रीवर्धन के लोगों ने मुझे विधानसभा विधायक बनाया, राज्य का मैं फाइनेंस मिनिस्टर बन गया था। इस महाराष्ट्र का गोल्डन जुबिली, जैसे कि आज हम यहाँ पे गोल्डन जुबिली मना जा रहे हैं, हम हमारे राज्य के गोल्डन जुबिली जब बनाते बनाते थे, I was finance minister at that time and I announce the budget and I am really proud of that. Anjuman Islam जो कुछ इंस्टीट्यूट है जो सौ साल के पहले उस ज़माने में मुंबई में स्थापित हो गई थी, उसको पचास लाख की राशि देने का मौका एक श्रीवर्धन के विधायक के नाते और स्टेट फाइनेंस मिनिस्टर के नाते मुझे मिल गया। मैं आज को आपको आश्वासित करना चाहता हूँ कि आने वाले दिनों में इस स्कूल की, इस एरिया की तरक्की करने के लिए हम बिल्कुल कोशिश करेंगे।
स्वागत. एका बाजूला विज्ञानाची प्रगती आणि दुसऱ्या बाजूला अनेक अंधश्रद्धांना कवटाळून जगणारा समाज, हे दृश्य आज आपण सर्वत्र पाहत आहोत. असं असताना रायगड जिल्ह्यात पंचवीस डिसेंबर स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती रायगडच्या वतीनं महाडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह चवदार तळे येथे दोन दिवसीय अंधश्रद्धा निर्मूलन कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले.
या कला प्रदर्शनात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पस्तीस वर्षांची वाटचाल, समितीचे परिवर्तनाचे काम, अडीच हजार वर्षांच्या विचाराचा प्रवास या प्रदर्शनात मांडण्यात आला. कलाकृती, पोस्टर्स, चित्रे इत्यादींच्या माध्यमातून प्रभावी मांडणी करण्यात आली आहे. या प्रदर्शनाला शैक्षणिक सहली, महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले पर्यटक, प्रेक्षकांनी मोठ्या संख्येनं भेट दिली आहे.
मांडलेलं आहे. खरंच हे प्रदर्शन इतकं आम्हाला तर उद्बोधक वाटलं की या ठिकाणी आल्यानंतर बरीचशी माहिती मिळाली. आजही समाज हा जवळजवळ बऱ्याचशा ह्या अनेक काय चुकीच्या गोष्टी करत राहतो आणि या, या ठिकाणी ह्या पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन दिनाच्या वर्धापन दिनी या ठिकाणी बरीचशी संख्या या ठिकाणी आल्यामुळं इथं बऱ्याचशा बऱ्याचशा लोकांना याचं जे ज्ञान मिळणं हे काळाची गरज होती आणि या संस्थेनं हे जे उपलब्ध करून दिलं या ठिकाणी, त्याच्यामुळं काय हा बऱ्याचशा जनसं जनसंपर्क वाढलेला आहे आणि याच्यामुळं बरेचशी लोक सज्ञान व्हायला मार्ग निश्चितच मोकळा आहे. आणि या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नरेंद्र दाभोळकर सरांचे वेगवेगळे सुविचार मांडली, त्यांची मांडणी केलेली आहे, व्यवस्थित मांडणी करून ठेवलेली आहे आणि ही मांडणी फार योग्य तऱ्हेनं वाटलं की याच्यातून बऱ्याचशा अभ्यास व्हायला लागला आणि अभ्यास झाला. मी आज मी लांब माझ्या गावी होतो, परंतु हा हे प्रदर्शन पाहण्यासाठी खास मी या ठिकाणी आलो.
महाडमध्ये कला प्रदर्शन भरवलेलं आहे. स्त्री मुक्ती दिनाच्या औचित्यानं आपण हे कला प्रदर्शन महाडमध्ये घेऊन आलेलो आहोत. जर तुम्ही हे कला प्रदर्शन पाहिलं तर महाराष्ट्र अनिसचं एकोणीसशे एकोणनव्वदच्या कामाला सुरुवात झाली, तिथून ते आजपर्यंत पस्तीस वर्षाच्या कामाचा आढावा घेणारं हे कला प्रदर्शन आपण इथं मांडलेलं आहे. याचे दोन भाग आहेत. एक तर पस्तीस वर्ष आम्ही ज्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या कामांवर लक्ष केंद्रित केलं त्या विभागांची माहिती, त्याच्या मागचा विचार आमचा आणि ते कशाचं म्हणजे त्याचं मूळ काय आहे हे सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबरीने मधला जर भाग बघितला तर तो आमच्या वारशाचा आहे. म्हणजे महाराष्ट्र अनिसचं काम हे कुठल्या वारशावर अवलंबून आहे, कुठल्या वारशावर चालतं ते आम्ही इथे दाखवतोय की इथलं जे काम आहे ते संतांच्या सुधारकांच्या विचारांचं पुढे घेऊन जाणारं काम आहे आणि तो वारसा आम्हाला संविधानाच्या जागृतीपर्यंत पोहोचवायचा आहे. पूर्णतः संविधानाला अभिप्रेत असणारी समाज रचना अपेक्षित असताना एक स्वप्न आम्ही पाहतोय विवेकी समाज निर्मितीचं, ते सगळं मांडण्याचा आम्ही याच्यातून प्रयत्न केलेला आहे. गेले दोन दिवस महाडमध्ये कला प्रदर्शन भरले, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, हजारोंच्या वर आपल्याला इथे लोक बघायला मिळालेली आहेत. हे कला प्रदर्शन आणि हे काम असंच पुढे जावं अशी आमची मनोमन इच्छा आहे.
सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्ताने सुधागड तालुक्यातील आरपीआयचे तालुका अध्यक्ष राहुल सोनावळे यांनी वावळोली आश्रमशाळा येथील शिक्षण घेत असलेल्या आदिवासी गोरगरीब शेकडो विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देऊन शिक्षण या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी अध्यक्ष राहुल सोनवळे, ज्येष्ठ नेते रवींद्रनाथ ओव्हाळ, भगवानदादा शिंदे, आश्रमशाळेतील शिक्षक तसेच सुधागड तालुका आरपीआय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.